नमस्कार. आज या सक्षमा कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या आमच्या बहिणी आणि आमचे भाऊसुद्धा, आज या कार्यक्रमाला ज्यांनी उपस्थिती लावली ते राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार शिंदेसाहेब, आताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष नार्वेकरजी, ज्यांच्या मार्गदर्शनात गेली कित्येक वर्ष आम्ही सगळेच काम करतोय, त्या विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई, महिला आणि बालकल्याण मंत्री आदरणीय आमची आदिती आदितीताई, त्याचबरोबरीने मेघनाताई बोर्डीकर सुद्धा या ठिकाणी येऊन गेल्या, आमच्या गावितताई या ठिकाणी आहे, सना मलिक सुद्धा होती, आमच्या नीताताई सुद्धा इथं आलेल्या आहेत आणि सगळेच मान्यवर. खरं तर हा कार्यक्रम अतिशय चांगला, ज्याच्यातनं माहिती आपल्याला बरीच काही मिळणार आहे. महिला कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत, आम्ही खांद्याला खांदे लावून काम करतो. राजकीय भाषेत म्हणायचं तर आरक्षण मिळालं, आता संरक्षण, आणि त्याच्यामध्ये एक एक पाऊल आम्ही पुढे जातोय. आधी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महिलांचं सक्षमीकरण आणि त्याबरोबर त्यांना सुरक्षा, आता देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये महिलांचं आर्थिक सक्षमीकरण आणि सुरक्षेमध्ये आणखीन पुढचं पाऊल. मला असं वाटतंय की बऱ्याच वर्षांपासून आम्ही ज्या विषयावरती काम करतोय, इथे सगळे जे समोर माझे बसलेले आहेत, मला बरेच चेहरे दिसत आहेत की जे गेली वर्षानुवर्ष या महिला आणि बालकांच्या कामासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी आपापल्या जिल्ह्यास्तरावरती काम करतात. त्यामुळे या ज्या येणाऱ्या अडचणी आहेत त्याच्यावरती बोलणारं हे व्यासपीठ आहे. आज खूप चांगलं असं मार्गदर्शन सुद्धा होणार आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं सगळ्यात बेसिक जो प्रश्न आहे तो जेंडर सेन्सिटायझेशन, ज्याच्यासाठी आम्ही गेली कित्येक वर्ष काम करतोय. ज्या वेळेला एखादी महिला तक्रारदार पोलीस स्टेशनला येते त्यावेळेला तिथे असणारा ड्युटी ऑफिसर हे पूर्ण पोलीस डिपार्ट डिपार्टमेंटचं परसेप्शन क्रिएट करत असतं. ती महिला ज्या वेळेला येते त्यावेळेला खूप मोठ्या विश्वासाने आणि धाडस घेऊन पोलीस स्टेशनला जाते की माझं कोणी नीट ऐकून घेईल, आणि तिथे जर तिचा भ्रमनिरास झाला मग मात्र ती पुढे जात नाही. आणि याच्यावर आपण बरीच शिबिरं करतो, आतापर्यंत बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी केल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये मला असं वाटतं की याच्यामध्येही अवेअरनेस आला पाहिजे. ज्याचा उल्लेख माझ्या आधी आदितीताईंनी केला ते खरं आहे की जी विकृती समाजामध्ये वाढताना दिसतीये, तीन वर्ष, चार वर्ष, सहा महिने अशा छोट्या छोट्या मुलींवरती जे अत्याचार होत आहेत हे अतिशय म्हणजे ही माणसं आहेत की कोण आहेत विचार करायला लावणारी गोष्ट आहे. त्यामुळे सोशल अवेअरनेस पण तितकाच गरजेचा आहे. सरकार म्हणून काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी सरकार करतंय. घटना घडून गेल्यानंतर पोलीस आहेत शंभर टक्के आहेत, कायदे आहेत आहेत, शिक्षा होणार शंभर टक्के होणार, पण ही होऊ नये, या घटना होण्याच्या आधी आपल्याला काय करता येईल याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तुम्ही जर साताऱ्याच्या काही घटना बघितल्यात किंवा आता नाशिकच्या मालेगावची घटना बघितली, या घटना कधी होत आहेत? या दुपारच्या वेळेला घटना होत आहेत. गावातली लोक सगळी शेतात जातात, कोणी नसतं गावामध्ये, सिनियर सिटीजन्स असतात, लहान लहान मुलं असतात आणि मग त्यावेळेला हे जे नराधम आहेत हे आपला डाव साधतात आणि त्या मुलींसोबत काय होतंय. त्यामुळे तिथंही पेट्रोलिंगची गस्त वाढवावी अशी मागणी आम्ही सुद्धा केलेली आहेच आणि ती येणाऱ्या दिवसामध्ये आणखीन चांगल्या पद्धतीने करूया. एकशे बारा सारखा एक नंबर अतिशय प्रभावीपणे त्या ठिकाणी काम करतोय. पोलीस डिपार्टमेंटचं कौतुक केलं पाहिजे की हा ट्रॅकिंगवर असलेला नंबर आहे. कमीत कमी पाच मिनिटांमध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि त्या ताईला तिकडे मदत सुद्धा मिळतेय. हे सगळं करत असताना काही कायद्यांमध्ये बदल होणं पण फार गरजेचं आहे, ज्याचा उल्लेख आम्ही वारंवार करत असतो, त्या त्या प्लॅटफॉर्मवरती बोलत असतो, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही त्याबद्दल अवगत करत असतो, निवेदन देत असतो, चर्चा होत असते. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस. मग नीलमताईंची बहीण आहे झेलमताई, त्यांचा या विषयावरती खूप चांगला अभ्यास आहे आणि गेली बरेच वर्ष ते त्याच्यावरती काम करतायत. आता हा कायदा आला दोन हजार तेराला, नंतर त्याची गाईडलाईन झाली, नंतर ऍक्ट आला. भौरी देवींनी त्यावेळेला काय सहन केलं असेल विचार करा. आणि आजही सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेसची काय परिस्थिती आहे की हा असं कधीतरी वाटतं की हा कायदा फक्त शासकीय आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठीच लागू आहे का? आज जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के महिला या प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात आणि तिथे कुठला धरबंद राहिलेला नाही आहे. त्याचा सुद्धा विचार आपल्याला करायला पाहिजे. मला रुपालीताईंना आवर्जून सांगायचं आहे की या सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेसमध्ये नाशिकमध्ये एक घटना घडली. काय झालं? काढून टाकलं अधिकाऱ्याला. पण आज सुद्धा इतकं दहशतीचं वातावरण आहे की त्या ज्या काही दहा बारा महिला होत्या, एकही जण आज तक्रार द्यायला आदितीताई पुढे येत नाही. त्यामुळे त्यांना विश्वासाचं वातावरण तयार करणं की आम्ही आहोत तुमच्यासोबत, एकही महिला येत नाहीये पुढे, म्हणजे तुम्ही विचार करा की काय दहशतीचं वातावरण असेल. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा ताई बोलतीलच, यामध्ये सुद्धा सुधारणा होणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबरीने दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जसं आता जनरल पोलीस स्टेशनला गर्दी होते तशी गर्दी भविष्यामध्ये सायबर पोलीस स्टेशनला होणार आहे. तुम्ही बघता I T act, I T act आपल्याकडे कुठला आहे? दोन हजार सालचा आहे, टू थाउजंड. आज काय आहे? दोन हजार पंचवीस. त्यामुळे याची सुद्धा व्याप्ती वाढवणं गरजेचं आहे. जसं आधी आम्ही म्हणायचो की हे I P C मध्ये जोपर्यंत कन्वर्ट होत नाही तोपर्यंत त्याला शिक्षा नाही. आता बी एन एस मध्ये काय तरतूद आहे, आता I T वरती सुद्धा मला वाटतं सायबर सुरक्षेवरती सत्र आहे, तर आपण त्याच्यावरती थोडंसं मार्गदर्शन करावं की आपल्याला त्याच्यामध्ये आणखीन काय करता येईल. आम्ही याच्याबाबत मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलंय, आमची चर्चा सुद्धा चालू आहे, येणाऱ्या दिवसात त्यातही अमेंडमेंट होईल, पण हे होणं गरजेचं आहे.
नाहीतर आज आपल्याकडे कायदे आहेत पण त्याला नखं नाही, दात नाही, मग त्या तसल्या कायद्यांचा आपल्याला तसा उपयोग होणार नाही. नवीन कायद्यांची चर्चा होते, यायला पाहिजे, सगळे कायद्यांचं स्वागत आहे. फक्त इतकंच मला असं वाटतं की कुठलाही कायदा असेल त्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आग्रही भूमिका घेतली पाहिजे आणि त्यामुळे येणाऱ्या कायद्यांचं स्वागत करत असतानाच जे आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी करा, ते सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्याने पनिशमेंट होऊ शकते, त्याने त्या ठिकाणी हे जे काही विकृत लोक आहेत यांना कशा पद्धतीने आटोक्यात आणता येईल यावर सुद्धा चर्चा होऊ शकते. पुढचं फार महत्वाचं आहे. मी उशिरा आले म्हणून माफी मागते, मला रुपालीताईंचं काही मनोगत ऐकायला मिळालं नाही, पण मी तुमचं मनापासून कौतुक करीन. गेल्या चार वर्षामध्ये आम्ही पाहतोय की वेगवेगळ्या स्तरावरती अवेअरनेसचे प्रोग्राम्स चालू आहेत. नवीन काय आलं की ते महिलांपर्यंत गेलं पाहिजे, कारण हे कायदे काही फक्त शहरी महिलांसाठी नाही आहेत. ग्रामीण भागातल्याही माझ्या ताईला कळलं पाहिजे की माझा हात धरला हा गुन्हा आहे आणि त्याच्यासाठी शिक्षा होऊ शकते. आणि तिथपर्यंत अवेअरनेसचं काम महिला आयोगाच्या माध्यमातून रुपालीताई तुम्ही करताय, तुम्हाला मी मनापासूनचं अभिनंदन करीन, कौतुक करीन. आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दलही मी आपले आभार मानते. कामामुळे थांबता येत नाहीये सेशनसाठी पुढच्या, पण तुम्हाला विनंती करीन मी की आम्हालाही याची गरज आहे. त्यामुळे हे जे एक्सपर्टीज आहेत यांना मुंबईमध्ये विधानसभा परिषद यांच्या किमान महिला आमदारांना तरी, म्हणजे आम्हाला आवडेल जर एक दिवसाचं सेशन ठेवलं आणि त्याच्यामध्ये बी एन एस, आता माझ्या डोक्यामध्ये हा प्रश्न आहेच की I P C तीनशे सत्याहत्तर काढून टाकलंय तर मग बी एन एस मध्ये त्याची तरतूद नाहीये, तर मग जर असे ऑफेन्स झाले तर मग थ्री सेव्हन्टी सेव्हन नाहीये तर मग बी एन एसचं कुठलं कलम लागलं पाहिजे, अशी माझ्या डोक्यामध्ये पण शंका आहे. तर अशा सगळ्या शंकांचं निरसन किंवा पुढे येणारे जसं सायबरचं सत्र तुम-, तुम्ही घेताय, त्याचबरोबरीने सेक्शुअल हॅरेसमेंटचं एक घेताय, तर ह्या ज्या काही आणि बी एन एसची माहिती ही, हे असं सेशन जर आमच्यासाठी मुंबईमध्ये नीलमताई आपण जर पुढाकार घेऊन हे जर केलं तर मला वाटतं की राज्यातल्या महिला आमदारांनाही त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं ज्ञान मिळेल. पुन्हा एकदा रुपालीताई तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण महिला आयोगाच्या टीमला माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा देत माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.